आता घेतानाच मी बटाटाच एकदम उत्तम क्वालिटीचा घेते.
हम्म
पूर्णपणे त्याला क्लीन वॉश करूनच घ्यायचं, कारण माती असल्यामुळे त्याला कच लागते.
हम्म हम्म हम्म.
हा बा बटाटा आहे तो इंदोरी बटाटा आहे.
अच्छा.
मला मध्यभागी कट करून हा असा मी एकदम हलक्या हाताने कट करून तुमच्या समोरच बनवते.
हम्म हम्म
एकदम परफेक्ट असं सेंटरला घेऊन त्याला मी आता मशीन मध्ये कट करून घेतलेला आहे आणि त्याला आकार देते मी.
हम्म.
कटर आहे हा, हा मशीन लागणार आहे तुम्हाला तळायला, फ्रायर आहे आपला, बॅटर आहे आणि मसाले.
कटर, हा. फ्रायर. हम्म
आपले बेरोजगार बांधव आहेत, त्यांनी पहिल्यांदा कुठला व्यवसाय करताना लाजू नये.
हम्म
मी स्वतः एक मुलगी असून रस्त्यावरती संघर्ष केला, खूप अडचणी आले, नगरपालिकेचा आला, पोलिसांचा आला, बाकीच्या दुकानदारांचा आला, त्याच्यावरती मात केली.
हम्म हम्म.
तुम्ही हे डोक्यातून काढा की मी बाबा रस्त्यावर कसा उभा राहू. एकदा मनातून लाज गेली, कारण आपण इथं काही चुकीचं काम करत नाहीये, मेहनत करतोय.
हम्म.
आणि कुठलाही व्यवसाय रस्त्यावरती उभं राहावा, स्पायरल करा, बाकी काय व्यवसाय, पण बेरोजगार नका राहू.
मित्रांनो, आता रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे हा दगडूशेठला जाणारा रस्ता आहे. सबंध महाराष्ट्रातील जनता आता गणपती उत्सवानिमित्त पुण्यामध्ये आलेले आहे. त्यानिमित्ताने मी या ठिकाणी आलो होतो. मला अचानक या ताईची भेट झाली आणि पाहिलं आता ते आता जे स्ट्रीट फूड असतात, रस्त्यावरती बनवले जाणारे पदार्थ, त्यामध्ये स्पायरल पॅटॅटो आता मी या ठिकाणी पाहिला आणि अतिशय उत्कृष्ट चवदार अशा प्रकारचा हा प्रोडक्ट या ठिकाणी बनवला जातो. आता जवळपास इथे इतका क्राऊड, इतकी गर्दी खेचतात ताई या ठिकाणी आणि अगदी अगदी छोटीशी मशीन आहे. तर आता आपण ताईसोबत चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीत हा बनवला जातो आणि नेमकं काय आहे आता ताईकडून आपण जाणून घेणार आहोत. ताई, आपला परिचय सांगा आपल्या महाराष्ट्रातील प्रेक्षकांना.
नमस्कार माझ्या मित्रांनी मैत्रिणींनो, मी अक्षया मेवालाल चौरसिया, राहणार महाबळेश्वर. मी हा व्यवसाय चालू केला स्पायरल पटॅटो, मेवा स्पायरल पटॅटो म्हणून. तुम्ही पाहिलंच असेल मला. आता दादा पण योगायोग माझी भेट दादांसोबत झालेली आहे. हा एकदम होममेड मसाले आणि क्लीन तेल असंच आपण बनवतो की लोकांच्या आरोग्याला काय त्याची हानी होता कामा नये.
बरं, मला एक सांगा, स्पायरल पॉटॅटो नेमकं काय आहे?
पटॅटो हा लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत आवडणारा पदार्थ आहे.
हम्म हम्म
त्यामुळं मला व्यवसाय करतानाच मी म्हणलं की करायचं तर असं की बाबा प्रत्येक जण तो लाईक करायला पाहिजे, म्हणून मी हा पदार्थ चॉईस केला पटॅटो.
हम्म हम्म. अच्छा अच्छा
आणि बघता बघता त्याचा रोपट्याचं माझं वटवृक्ष तयार झालं.
अच्छा, याची सुरुवात कधी केली आपण नेमकं?
माझं असं शिक्षण म्हणलं तर हॉटेल मॅनेजमेंट झाले.
हम्म हम्म.
मी एम बी ए केलं एच आर मधनं.
अच्छा.
मी जॉब करायचे, मी बँकॉकला होते.
हम्म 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 हम्म
लॉकडाऊन लागलं म्हणून घरी आले. घरी येऊन मी युएस जायला अप्लाय केलेला, कॅलिफोर्नियाला सिलेक्शन झालं.
हम्म हम्म
बावीस मार्चला लॉकडाऊन लागला आणि एकोणीस एप्रिलला माझ्या पप्पांना हार्ट अटॅक आला.
हम्म हम्म
माझे पप्पा महाबळेश्वरला भाजकी कणसं विकायचे.
हम्म हम्म
दुसऱ्या लॉकडाऊन मध्ये मी आणि माझ्या बारक्या भावांनी दुकान चालू केलं.
हम्म.
बघितलं व्यवसाय एवढा नव्हता, कारण अख्ख्या महाबळेश्वरमध्ये कणसच विकली जात होते.
हम्म
हा आयटम मी फर्स्ट टाइम बाहेर गावी खाल्लेला, त्यामुळे मग म्हटलं आता वेगळं काहीतरी करायचं.
बरोबर. हम्म बरं, आता तुमचं शिक्षण फार आहे आणि आता हा जर व्यवसाय पाहिला तर छोट्याशा गाडीवर, म्हणजे आता याबद्दल काय सांगाल थोडक्यात? कारण आता बहुतेक जे महाराष्ट्रातील मंडळी आपण पाहतो बेरोजगार हिंडतायत, पण कुठेतरी शिक्षण जास्त असल्यामुळे अशा प्रकारचं काम करायला नको वाटतंय, तर काय सांगाल त्याबद्दल?
आता माझी स्टोरी अशी की बाबा मी स्वप्नात पण विचार नव्हता केला की मी हा व्यवसाय करीन, एवढी लोकांपर्यंत चाहती होईन त्यांची, कारण माझे मसाले होममेड झाले आणि मी जो आयटम आहे मी फक्त पैसे मिळतात त्या इंटेन्शननी मार्केटला उभी नाही राहिले.
हम्म हम्म बरोबर आहे. हम्म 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 अच्छा. हम्म हम्म
त्या पैशांनी कस्टमरला दिल्यावर त्यांना एक वाटायला पाहिजे की नाही बाबा खाल्ल्यानंतर आपले पैसे वाया नाही गेले, काहीतरी आपण चांगलेच खाल्ले.
हम्म
असे बाहेरून खूप खूप लांबून माझ्याकडे कस्टमर येत राहतात आणि रिपीट क्राऊड येतो आपल्याकडे.
अच्छा, बरं, याच्यामध्ये प्रकार किती आहेत आपल्याकडे?
यामध्ये आपल्याकडे पंचवीस फ्लेवर आहेत.
हम्म
पेरी पेरी आहे, पेरी पेरी चीज आहे, चाट आहे, चाट चीज आहे, तंदुरी आहे, हनी चिली आहे, स्वीट चिली आहे, स्मोकी बार्बिक्यू आहे, सालसा मेक्सिकन आहे.
हम्म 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 हम्म
आणि हे जेवढेही स्पायसेस आहेत सगळे आपण होममेड बनवतो.
हम्म अच्छा, आता मला प्रोसेस सांगा, हे बनवतात कसं नेमकं, आता काय सुरुवातीला करता कसं?
आता घेतानाच मी बटाटाच एकदम उत्तम क्वालिटीचा घेते.
हम्म
त्याच्यानंतर पूर्णपणे त्याला क्लीन वॉश करूनच घ्यायचं, कारण माती असल्यामुळे त्याला कच लागते.
हम्म हम्म हम्म
हा बा बटाटा आहे तो इंदोरी बटाटा आहे.
अच्छा.
मला मध्यभागी कट करून हा असा मी एकदम हलक्या हाताने कट करून तुमच्या समोरच बनवते.
हम्म हम्म
एकदम परफेक्ट असं सेंटरला घेऊन त्याला मी आता मशीनमध्ये कट करून घेतलेला आहे आणि त्याला आकार देते मी.
हम्म अच्छा.
हा असा आकार दिलाय. आता हा बटाटा जर असाच मी तळला तर हा ऑइली ऑइली होईल आणि पूर्ण नरम पडेल.
हम्म बरोबर.
या पिठामुळे ऑइली लेस आणि क्रंची होणार आहे.
हम्म हम्म अच्छा, हा मसाला तुमचा घरगुती काय पीठ आहे का हे?
हा हे हा हे पीठ आहे, पण आपण ह्यात कॉर्नफ्लॉवर वापरत नाही, कारण कॉर्नफ्लॉवरनी काय होतो, ऑइली होतो आणि क्रंची नाही होत.
हम्म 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 अच्छा, मग याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं.
हा हा डीप फ्राय होतो.
हम्म
आता तुम्हाला बनवल्यावरती दिसेलच की पूर्णपणे तो ऑइली लेस असणार आहे आणि क्रंची कुरकुरीत असणार आहे.
हम्म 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 फ्राय झाल्यानंतर मग मसाला.
हा डीप फ्राय झाल्यावर चांगला कुरकुरीत असं वाटलं आपल्याला की बाबा हा होत आलाय, मग ते तळायला तळून काढल्यावर बाहेर मसाला मारून द्यायचा.
हम्म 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 हा तुमचा छोटेखानी व्यवसाय अत्यंत फायदेशीर आहे, तुम्ही आता तर सांगितलंच, पण मला तुम्हाला त्या लोकांसाठी हा प्रश्न विचारायचा आहे जे आता महाराष्ट्रात बेरोजगार म्हणून हिंडतायत आणि आता तुम्ही लेडीज असून सुद्धा रात्री तीन वाजलेले तिथे उभा आहात, लोकांचा क्राऊड तुम्ही तर खेचताय, तर मला एकंदरीत हे सांगायचं तुम्हाला की आता महाराष्ट्रातील जे बेरोजगार युवक आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल आपण?
मला पहिल्यांदा हे सांगूसं वाटेल, जे आपले बेरोजगार बांधव आहेत त्यांनी पहिल्यांदा कुठला व्यवसाय करताना लाजू नये.
हम्म
मी स्वतः एक मुलगी असून रस्त्यावरती संघर्ष केला, खूप अडचणी आले, नगरपालिकेचा आला, पोलिसांचा आला, बाकीच्या दुकानदारांचा आला, त्याच्यावरती मात केली.
हम्म हम्म
तर तुम्ही सगळे पुरुष आहेत, सगळ्यांनी भरारी घ्यायलाच हवी.
हम्म अगदी बरोबर.
आणि आपला हा जो व्यवसाय आहे एकदम कमी भांडवलात जास्त व्यवसाय. फक्त त्यासाठी तुम्हाला स्वतःच्या मनाची तयारी करायला हवी.
हम्म.
तुम्ही हे डोक्यातून काढा की मी बाबा रस्त्यावर कसा उभा राहू. एकदा मनातून लाज गेली, कारण आपण इथं काही चुकीचं काम करत नाहीये, मेहनत करतोय आणि व्यवसाय करतोय.
हम्म.
का तर आपल्या घरच्यांनी काहीतरी करायला पाहिजे, आपल्या घरचे खुश राहायला पाहिजे.
बरोबर. हम्म.
सर्वात मोठा इंटेन्शन माझा तो होता की माझ्या घरातले खुश राहायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
त्यांनी मी अशी सुरुवात केली आणि मी सगळ्यांना सांगू इच्छिते की बाबा न घाबरता काही प्रत्येक संकटांना मात करून तुम्ही हा व्यवसाय, कुठलाही व्यवसाय, रस्त्यावरती उभं राहावा, स्पायरल करा, बाकी काय व्यवसाय, पण बेरोजगार नका राहू. व्यवसाय करण्याची मानसिक मनाची इच्छा ठेवा. तुम्ही मनाने ठरवाल, ज्या दिवशी तुम्ही म्हणाल ना नाही मला हे नाही होणार, ते तर तुम्हाला नाहीच होणार.
हम्म.
मनाने तुम्ही म्हणाल ना नाही मला हे करायचंच आहे, भले उशिरा का होईना पण हे होणारच.
अगदी बरोबर.
मनाची तयारी आणि स्वतः खंबीर राहायला पाहिजे. मी पण खूप वेळा रडते, हसते, परत काय ना काय होतच, पण देव आणि माणसं परीक्षा घेतच असतात, त्यामध्ये मात करायचीच असते.
<laughs> अगदी बरोबर. आता मी पाहिलं तुमच्याकडं आता एक एक फ्रायर आहे, त्या मसाला, छोटी मशीन आणि पोटॅटो, आता एवढीच साधनं आहेत तुमच्याकडं.
हम्म, अगदी बरोबर. हो,
साधारण आता हा व्यवसाय ज्यांना कोणाला सुरू करायचा असेल तर काय काय आवश्यक आहे आता याच्यामध्ये?
हा. आता जर जो कोणी इच्छुक असेल त्यांनी बिंदास मला फोनही करू शकतात किंवा कॉल, मी नंबर तुम्हाला देऊनच ठेवते.
हम्म. हम्म.
आपल्याला काय फ्रायर लागणार आहे, एक छोटा काउंटर लागणार आहे, बॅटर आहे, आपले जे होममेड स्पायसेस आहेत ते, हा मसाला तुम्हाला मार्केटला पण भेटणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी फेमस म्हणजे आपले जे मसाले आहेत ते होममेड असल्यामुळे जास्त ते चविष्ट लोकांना वाटतात. कारण आता आपण टुरिस्ट प्लेसला राहत नाही.
हम्म.
आता मुंबईला, मुंबईवरनं कोण बाहेरनं जास्त लोक येत नाही.
हम्म. हम्म.
आजूबाजूचा आपल्या गावात आपला ठरलेला पाणीपुरीवाला असतो, आपण त्याच्याकडेच पाणीपुरी खायला जातो, ठरलेल्या चहावाल्याकडे चहा प्यायला जातो, ठरलेला वडापाववाला असेल त्याच्याकडेच जातो.
हम्म.
का तर त्याची टेस्ट आहे. त्यासाठी ह्याला तुम्हाला जो मेंटेन करायचा तो टेस्ट बघायची तुम्हाला, आणि तो टेस्ट माझ्या या होममेड मसाल्यांमध्येच आहे.
हम्म. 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 बरोबर आहे. म्हणजे साधारण सुरुवात करायची म्हणजे पोटॅटो याला इटल्याला कुठली मशीन म्हणतात ती?
कटर आहे हा, हा मशीन लागणार आहे तुम्हाला तळायला, फ्रायर आहे आपला, बॅटर आहे आणि मसाले सॉसेस आहेत.
कटर. हा, फ्रायर. हम्म. अच्छा,
असे पंचवीस मसाल्याचे आहेत आपल्याकडं आणि सॉसेस पण आहेत वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये.
बरोबर आहे. तर प्रेक्षकांनो एक लक्षात घ्या, ज्यांना कुणाला महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा व्यवसाय आपल्या गावात शहरात कुठेही सुरू करायचा असेल तर तुम्हाला व्यवसाय सुरू अत्यंत हा सोपा व्यवसाय आहे.
बोला दादा.
पोटॅटो कटर मशीन आहे, फ्रायर आहे आणि त्यांचे होममेड पद्धतीने बनवलेले घरगुती मसाले आहेत. साधारणपणे अत्यंत कमी गुंतवणुकीत हा व्यवसाय सुरू होऊ शकतो.
आणि हा पदार्थ लहान मुलापासून ते म्हातारा माणूस खातोच.
त्या हम्म हम्म
हा तुम्हाला मोठ्या मोठ्या लग्नाच्या ऑर्डरी पण भेटतो, पण त्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त लागणार आहे तो टेस्ट.
हम्म. अच्छा, म्हणजे लग्नाच्या ऑर्डर पण तुम्हाला आहे त्याच्यामध्ये?
हा, मी लग्न, बर्थडे पार्टी, किटी पार्टी सगळ्या ऑर्डरला जाते, कारण हा कसा स्नॅक्स आयटम आहे, त्याच्यामुळे लोक लाईक भरपूर करतात.
हम्म हम्म हम्म. हम्म. अच्छा, आणि आता हे किती रुपयाला विकता तुम्ही एक आता?
हे आता मी वन ट्वेंटी रुपीजला विकते.
One twenty.
हा, हे कमी ना म्हणजे फायदा ह्याच आहे, कमी गुंतवणूक आणि जास्त नफा असा आहे.
हम्म. काय हे चीज आहे का वरती आता हे?
हा, हे लिक्विड चीज आहे.
अच्छा, बर. आणि पोटॅटो जे तुम्ही घेताय तो कुठल्या प्रकारातला असतो तो?
हा बटाटा आपण इंदोरीचाच वापरतो, कितीही महाग असला तरी.
इंदोरी. अच्छा, साईज मोठी असते ना त्याची, त्याच्यामुळे तोच वापरायचा.
हा हा हा.
तर प्रेक्षकांनो लक्षात घ्या, या ठिकाणी जर तुम्हाला अशा प्रकारचा छोटा व्यवसाय तुमच्या गावात शहरात कुठेही सुरू करायचा असेल तर आवश्यक साधन सामग्री आहे पोटॅटो कटर मशीन, फ्रायर आणि मॅडमने तयार केलेले त्यांचे घरगुती पद्धतीने मसाले.
बिंदास मला कधीही
खरी चव तर त्या मसाल्यात आहे आणि पंचवीस प्रकारचे पोटॅटोचे फ्लेवर ते या ठिकाणी देतात आणि स्नॅक्समध्ये मोडणारा हा आयटम आहे. महाराष्ट्रात कुठेही अशा प्रकारचा छोटेखानी व्यवसाय रस्त्याच्या कडेला, पार्ट्यामध्ये, लग्न समारंभामध्ये भरपूर मागणी. आणि ताईंनी जसं सांगितलं आता अगदी लहानांपासून तर मोठ्यापर्यंत त्याला मागणी असल्यामुळे सर्वत्र विकलं जाणारा प्रोडक्ट आहे. फक्त तयारी हवी तुमच्या मनाची, बस.
मनाची.
तुम्हाला जर सुरू करायचा व्यवसाय, आपण डिस्क्रिप्शनमध्ये ताईचा नंबर देत आहोत, ताईला फोन करा आणि आजच आपला व्यवसाय सुरू करा. धन्यवाद.